गोरे बघून घ्या मित्रांनो आधी, एकदम जातीवंत गोरे. हा एक शर्यतीचाच कोंडा आला मित्रांनो, बघून घ्या. बाया कसे दाताला कसे? बिंदास झालेले का? बिंदास आहे मित्रांनो. आणखीन टांग्याला हाकलेले का? काय आलाच नाही का? जुवा जू नाही टाकली मित्रांनो यांची.
झोपच टाकली, झोप टाकली.
काय सांगितले वापर? एकाहत्तर. नेमके नेमके होऊन जाईन का? नेमके मित्रांनो व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईन, कारण की खूप मोठे प्रसिद्ध व्यापारी राजूर बाजारातले, वडोद बाजारातली यांची दावण राहती. तर व्यवहारात बसल्यावर तुम्हाला कमी जास्त होऊन जाईन याच्यात. अतिशय जातीवंत नागोर आहे, कारण की डायरेक्ट राजस्थानहून उतरलेली गाडी आहे नागोरची. आणि नागोरच्या गाडीतले वासर आहे छोटाले आदात बच्चे. तर चला यांची चपळता बघून घेऊ. बाय चालून दाखव थोडे, या इकडे ना माग. चपळता बघून घ्या मित्रांनो, अलीकडचा खूपच चपळ बैल आहे. तरी तुम्हाला खरेदी करायचं असेल तर आजच्या आज यांना कॉल करा. घोडे मित्रांनो, शेवटी घोडे. बाय अलीकडला एक केवढ्याला द्यायचा? एक चाळीसला का? बेचाळीसला देऊन टाकू मित्रांनो. एक द्यायचा असला तुम्हाला अलीकडचा घ्यायचा असला तर अलीकडचा चांगलाच चपळ आहे, घोडा आहे शेवटी नागोर जातीचा. बाय मोबाईल नंबर सांगा एकदा. त्र्याऐंशी झिरो आठ काय म्हणला? हा, तर मित्रांनो याच्यावर तुम्ही कॉल करू शकतात आणि कोण खरेदी करू शकतात. अतिशय सुंदर आणि देखणी जोडी, राजूर बाजार, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. तर या गोरी चपळता बघून घ्या मित्रांनो. एक था बेचाळीसला द्यायचा राजूर बाजार, अस्सल नागोरी आहे. काही त्याच्यात फॉल्ट नाही, डिफॉल्ट नाही, फक्त थोडेफार गाडी देताना इकडे तिकडे लागलेलं आहे यांना. चालो भाया. चपळ वासरू मित्रांनो, खूपच चपळ आहे. बघा देख नाही मित्रांनो, घोडा शेवटी शर्यतीलाही चालन मित्रांनो हा. तर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर आजच्या आजच कॉल करू शकता तुम्ही यांना. मार्केट जाम केलं मित्रांनो यांच्या दावणी यांना. ही नागोर वासराची गाडी उतरत असते. तर लवकरात लवकर खरेदी करा मित्रांनो आणि यांना कॉल करा. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. रविवारचा बाजार भरलेला आहे, बघू शकतात. खूप जातीवंत बैल आलेले आहे आजच्या बाजारात. नागोरी, माळवा, ही नागोर बैलांची दावण आहे मित्रांनो. ही गावरान गावरानमध्ये मोडते थोडी. तर आपण ह्या जातीवंत बैलांची मुलाखत घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा.